मुसळधार पावसामुळे देवगड जामसंडे शहराचा संपर्क तुटला वाहन चालकांसह नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त देवगड तालुक्यात आज सकाळपासूनच सोसाट्याचा वारा विजांच्या कडकडाटासह पावसाने जोरदार हजेरी लावल्याने देवगड जामसंडे शहराचा संपर्क तुटला आहे त्यामुळे रस्त्यावर वाहनांच्या लांबच्या लांब रांगात लागल्या आहेत देवगड निपाणी मुख्य रस्त्यावर पेट्रोल पंप ते गणेशनगर परिसरात गुडघ्याहून अधिक पाणी रस्त्यावर साचल्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आणि यामुळे वाहन चालकांमधून तसेच आजूबाजूच्या नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येते आहे गेली कित्येक वर्ष या ठिकाणी फाटकला जिथे हा पाण्याचा ता प्रश्न चालू आहे आज या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात त्याकडे पाणी भरून या ठिकाणी ठिकाणी थांबलेली आहे वाहन थांबलेली आहेत बांधकाम खात्याचं नियोजित शून्य कारभार म्हणजे या भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास न करता या ठिकाणी गटारांचं केलेलं बांधकाम ते सुद्धा अर्धवर्ष असलेलं बांध हे बांधकाम गटारांचं आणि प्रशस्ताचं दुर्लक्ष या सर्व गोष्टीमुळे या ठिकाणी नागरिकांना त्रास ठेवा लागतो आहे त्या ठिकाणी ब्याण्णव लाखाचा या ठिकाणी गटार राग होतो आहे परंतु त्याच्या पुढचा जो भाग आहे हे पाणी नेमकं कुठं जाणार आहे याचा कुठला अभ्यास या खात्याने किंवा प्रशासनाने केलेला नाही त्यामुळे हे गटार सुद्धा या ठिकाणी याच प्रमाणात पाणी या ठिकाणी थांबणार आहे तरी आता तरी या बांधकाम खात्याने किंवा नगरपालिका प्रशासनाने या भौगोलिक परिस्थिती अभ्यास करून या ठिकाणी पुढे नियोजन करावं हो। अशी या ठिकाणी ग्रामस्थांनी मी या ठिकाणी विनंती करतो लवकर ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी देवगड